नमस्कार श्रोते हो, indradhanushyaच्या कार्यक्रमात मी पूर्णिमा साठे आपलं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज आपल्या भेटीला सुप्रसिद्ध गायक चिपळूणचे राजाभाऊ शेंबेकर इथे आलेले आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
राजाभाऊ असं एक नाव घेतलं की साहजिकच सगळ्यांना लक्षात येतंच की हे अतिशय सुंदर गायक आहेत. तर सुरुवातीलाच मी असं विचारते की आज तुम्ही खूप मोठं यश यामध्ये मिळवलेलं आहे आणि हे सगळं करताना एक साधना किंवा त्याच्यामागे अनेक प्रकारचे कष्ट असतात. अर्थातच कुठलीही कला शिकणं आणि ती निरंतर चालू ठेवणं ह्याच्यामागे खूप मोठी साधना असतेच असते.
वाढ
तर मला सांगा की याची आवड तुम्हाला पहिल्यापासून होती, काय सांगाल?
नाही, माझ्या घरातच संगीत आहे.
बर.
वडील उत्तम गात असत, आई गात असे. वडिलांना समज चांगली होती, कसं हवं कसं नको हे ते बरोबर सांगत असत.
हं. बर.
आपलं प्रेझेंटेशन म्हणजे आपलं प्रात्यक्षिक कसं असावं.
हं.
मला गायक व्हायचं होतं.
बर.
आमच्या घरी पेटी तबला वाजवणारे गाणारेही सगळे होते, पण माझं लक्ष होतं गाणं, गायक व्हायचं आपल्याला. तर त्याकरता सुरुवातीला मी तबल्याचीही साथी केल्या, मग हार्मोनियमच्या साथी केल्या, कारण ह्या दोन बाजू समर्थपणे गायकाला समजाव्या लागतात.
हं. नक्कीच.
तर त्या दोन्ही साथी केल्या आणि मग मी मध्ये गाण्याकरता बसलो.
हं, हं. या गाण्याकडे पुढे कसे वळलात?
गाणंच करायचं होतं, त्याच्यामुळं मग अनेक लोकांची ऐकण्यावर भर.
हं.
आमच्या इथे एक, एक अक्कलकोट स्वामींचा मठ आहे, तिथे चांगले चांगले कलाकार सेवेकरता येत असत.
बर.
ते लहानपणापासून, मी वयाच्या सातव्या वर्षापासून, मी पाचव्या म्हटलं तरी पाचव्या आपल्याला काही समजत नाही असे गृहीत धरू, पण सातव्या आठव्या वर्षापासून चांगली समज यायला लागली.
समजत नाही. हं.
मग आम्हाला घरातनं एक सक्ती होती की कार्यक्रमाला जाऊन बसायचं आणि कार्यक्रम संपल्याशिवाय घरी यायचं नाही.
बर.
त्याच्यामुळे दोन फायदे झाले की मला हे आवडलं तर ते का आवडलं आणि नाही आवडलं तर ते का नाही आवडलं हे सांगता यायला लागलं. एक प्रकारचा न्याय डोक्यात व्हायला लागला आणि आवडलेलं साहजिकच ते घेत गेलो.
हं, हं.
यथाशक्ती गळ्यावर चढवायचं, गुरुजनांना भेटीगाठी घ्यायच्या, शंका समाधान विचारायचं त्यांना. ही मोठी माणसं विनासंकोच लगेच उत्तर देत, ती म्हणूनच मोठी आहेत. विचारलं हा कोण आहे कुठला असं काही नाही, प्रश्न संगीतासंबंधी विचारतोय लगेच त्याचं उत्तर असायचं.
बरोबर.
मग त्याचा अभ्यास आपण करायचा आपल्या कुवतीनुसार, मिळालेल्या वेळेनुसार, आणि साधना चालू ठेवायची आपली.
हं, हं. हे असे संस्कार हे लहानपणापासूनच होत होतेच. शिवाय आत्ताच तुम्ही म्हणालात की तबला आणि पेटी हे दोन्हीसुद्धा तुम्ही शिकलेले होतात. तर मग यामध्येच तुम्ही करिअर करायचं ठरवलं होतं, तर मग ते पूर्णत्वास गेलं का?
नाही, करिअर म्हणून मी ह्या कलेकडे बघितलं नाही, कारण माझा मुळात पिंड आध्यात्मिक असल्यामुळं ही मला देणगी आहे परमेश्वराकडनं जन्मास येताना मिळालेली, तर त्याचा वापर विनियोग हा त्याच्या सेवेकरताच करायचा. आणि मग परमेश्वर याचा अर्थ आपण तो काही बघितलेला नाही, परंतु ही समोर जी आपल्या मंडळी ऐकायला बसतात, श्रोते हे जगदीश मूर्ती, त्यांच्या कानांना आनंद द्यायचा, स्वतःला आनंद घ्यायचा, अशासाठी त्याचा वापर. त्याच्यामुळे करिअर ह्या दृष्टिकोन त्याच्याकडे नव्हताच.
एक सेवा हा दृष्टिकोन होता.
सेवा हा आनंद, मेडिटेशन, मुळात हा गाभा मेडिटेशनचा आहे की कुठलीही कला, विशेषतः संगीत, हे तुम्हाला मेडिटेशन म्हणजे शांत वृत्ती राहणं.
अगदी बरोबर. हं.
आज वृत्ती शांत राहण्याकरता जगामध्ये ज्या ज्या उपाययोजना केल्या जातात त्याच्यापेक्षा ही सर्वाधिक महत्त्वाची आणि सहज परमेश्वराकडनं आलेली गोष्ट आहे की तुम्ही येत असलेलं, तुम्हाला पेटी येत असेल, काय जी तुम्हाला येतात ती गाणी वाजवीत एक अर्धा तास बसले तरी स्ट्रेस मॅनेजमेंट आत्ता हे जे काही आलेलं आहे, पूर्वीसुद्धा होतेच लोकांना, परंतु ह्या कलेच्या माध्यमातून ते होत असे, वेगळं काही करायला लागत नव्हतं.
खरं आहे. बरोबर. हं, हं.
एक तासभर पेटी काय अर्धा तास जरी हार्मोनियम काढली आपण संवादिनी वाजवीत बसलो, बस रिलीज, शांत परत.
अगदी खरं आहे. आणि आत्ता तुम्ही म्हणालात तसं की जो ही कला सादर करतो त्यालाही त्याचा फायदा होतोच, पण जो श्रोता आहे त्यालासुद्धा याचा भरपूर फायदा होतो.
निश्चित निश्चितपणे हे एकट्याचं नाहीच आहे. स्वतःला ज्या वेळेला आत्मतत्व आपण जर एक म्हटलं तर ते सगळ्यांचं एकच आहे. त्याच्यामुळे मला ज्या घटकेला आनंद होईल त्याच घटकेला समोरच्या माझ्या वाटोळी जी जी मंडळी त्यांनाही आनंद होणारच त्या प्रक्षेपणाचा.
बरोबर. तर तुम्ही म्हणालात की लहानपणापासून तुम्ही ऐकत गेलात, तर ऐकण्याचे नेमके काय संस्कार होतात, काय सांगाल?
हो,
काय काय ऐकलत तुम्ही?
मी शास्त्रीय संगीत ऐकलं, भावगीतं, सेमी क्लासिकल, नंतर ही आपली भावगीतं, अभंग गायन, सगळं सगळे प्रकार मी कुठलंही वर्ज्य ठेवलं नाही.
हं. हं.
पण माझा पिंड होता तो शास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत, मग उपशास्त्रीय अशा पद्धतीने माझा पिंड असल्यामुळं त्याच्यात मी जास्त ते ऐकत गेलो.
हं.
की एखादा राग असेल तर तो कसा मांडतात, मग तो एकच चार गायकांचा ऐकायचा, चार गायिकांचा ऐकायचा, एकच राग.
बरं.
असे मी त्याचं वर्गीकरण करीत असे की त्या त्या गायक गायिकांची त्या रागाकडे बघण्याची दृष्टी कशी आहे.
हं, हं.
प्रत्येक घराणं वेगवेगळ्या वेगवेगळ्या घराण्याचे गायक ऐकायचो, एकच राग पण घराणी वेगवेगळी, तेव्हा त्या त्या घराण्याची दृष्टी कशी आहे तो राग मांडताना त्याच्याकडे बघण्याची, ह्याचा अभ्यास करीत गेलो यथाशक्ती जसं जमलं तसं.
हं. हं, हं.
कारण गुरुमुख मला कधी मी समोर बसून शिकू शकलो नाही, पण ह्या सगळ्या लोकांच्या सहवासात राहिलो.
बरं.
सहवासाने बरंचसं मिळतं. गुरु सहवास हवा.
बरोबर.
नुसतं आत्ता मी एक तासभर तुमच्याकडे ट्युशन घेतली, घरी गेलो, शिकवणी घेतली, घरी गेलो, विषय संपला. परत दुसऱ्या दिवशी येईपर्यंत सहवास कुठं आहे? गुरु सहवास. म्हणून त्या ज्या गुरुकुल पद्धती आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत.
हं.
पूर्वी गुरुकुलातनं पूर्वीच्या काळीसुद्धा सहवासात शिष्य असायचे.
हं, हं.
त्याच्यामुळे गुरुचं आचरण, त्याचं वागणं बोलणं, त्यांचे विचार गुरूंचे हे सतत त्या शिष्यावर प्रक्षेपित होत असत आणि त्यातनं शिष्य घडत असे.
बरोबर.
म्हणून गुरुमुख महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. आत्ता सहज तुम्ही बोलताना म्हणालात की तुम्हाला असे गुरु लाभले नाहीत प्रत्यक्ष असे, तर काय त्याच्यामागे नेमकं कारण?
प्रत्यक्ष शिकवायला नाही. नाही, माझी आमची परिस्थिती तशी हलाखीचीच होती. आमचं सगळं गेल्यानंतरचा माझा जन्म आहे.
बरं.
मग माझं पूर्वी आमचं स्वतःचं घर होतं, गुरं ढोरं वाडा भरलेला होता, धनधान्य समृद्धी होती, पण ती गेली त्यावेळेला काही कारणाने आणि नंतरचा माझा जन्म आहे. त्याच्यामुळे माझा जन्म हा भाड्याच्या घरातला आहे. त्या परिस्थितीमुळं मी गंडा बांधू शकलो नाही कुठे जाऊन जाण्याची. ती अर्थात ह्या कुठल्याही गुरुजनांची पैशाची अपेक्षा नव्हती, पण मी उठून जाणं हे तरी माझ्याकडनं व्हायला पाहिजे, तीसुद्धा तशी उपलब्धी नव्हती.
शक्य नव्हतं. हं, हं.
त्याच्यामुळं मग काय करायचं, तर हे गुरुजन जेव्हा आमच्या गावाकडे येते चिपळूणकडे, पूर्वी नाटकातनं ही सगळी मंडळी कामं करायची, ती जेव्हा यायची तेव्हा त्यांच्या सेवा करायच्या, त्यांच्या वाटोळं राहायचं.
हं.
रंगमंदिरामध्ये खुर्च्या पूर्वी लावाव्या लागत असत, झापांची थिएटर असायची, त्याच्यात खुर्च्या लावायचं काम करायचं.
हो, हो.
मग ते रुपयासुद्धा पिठाचा द्यायला नव्हता, अशी परिस्थिती होती. त्याच्यामुळे खुर्च्या लावायच्या आणि मग त्या याच्या बदल्यात नाटक बघायचं. अशी एकूण त्या परिस्थितीतनं मग त्यांच्याशी ओळख झाली, त्यांच्या सेवा, मग बाबा त्यांना कुठे चहा पाणी द्यायचं नेऊन, आपण पुढं राहायचं.
हं, हं, हं.
तबला पेटी आणून ठेवायची तर ते आणून ठेवायला मदत करायची.
हं, हं. आत्ता जे तुम्ही मगाशी म्हणाल की गुरु सहवास, तो तुम्ही मिळवलात.
ऑर्गन गुरुसहवास, गुरु तो मिळवला, गुरुसहवास सतत त्यांच्या वाटेवर राहायचं, बरंच मिळतं त्यातनं.
हं. हं. काय मिळवलत?
ते जे सहज बोलत असतात ना, सहज बोलणे हित उपदेश असं म्हणतात, तसं सहज काही काही गोष्टी, अरे हा राग, अरे कलावती कलावती जनसंमोहिनी, काय फरक आहे गुरुजी?
हं. हं.
अरे एक रिषभ फक्त वाढवायचा आहे कलावतीमध्ये, इतकं ते सहज बोलतात. सहज नाही आहे ते, पण त्यांच्या साधनेने ते सहज केलेलं आहे.
बरोबर.
पण सांगण्यातही सहजता असते.
हं, हं, हं.
अरे एक रिषभ वाढवलास की जनसंमोहिनी, सहजावृत्ती असा तो.
हं, हं. कोण कोण कलाकार आले होते त्यावेळेला? कोणाकोणाला भेटलात?
कैलासवासी पंडित रामभाऊ मराठे, म्हणजे ज्यांना मी गुरु, मी एकलव्य पद्धतीने सगळ्या साधना केलेल्या आहेत, चालू आहे अजूनही.
हं.
कैलासवासी पंडित रामभाऊ मराठे, कैलासवासी पंडित जितेंद्र अभिषेकी, कैलासवासी अप्पासाहेब देशपांडे, ब्रह्मीभूत करवीरपीठ शंकराचार्य विद्याशंकर भारती, कैलासवासी दत्तदास घागबुवा सुप्रसिद्ध कीर्तनकार, त्यांच्याबरोबर मी बावीस वर्ष ऑर्गनची साथ केली.
बर.
अशी ही जी मंडळी आहेत यांच्याबरोबर वावरलो.
हं.
साथ केल्यामुळं हार्मोनियम हा कसा तुमच्यासमोर नकाशा असतो, ते काय गायलेत, आम्हाला एक असा सल्ला असायचा, जे ऐकायला येईल ते वाजव, त्याप्रमाणे ते वाजवायचं.
हं. हं, हं.
मग ते काय वाजलेलं आहे ह्याच्यावरती माझी नजर असायची. तो ग्राफ दिसत असतो, आपण काय वाजवीत गेलो, तो सरगम काय गेला, तो ऐकून ठेवायचा. मला एकदा ऐकलेलं लक्षात राहतं. हा एक मला जमेची बाब आहे. आत्ता आता वय पुढं सरकले त्याच्यामुळे थोडे रेफरन्स सुटतात आणि आता साथीलाही जात नाही कुठे, गाणं चालू आहे, ते काय गेलेलं आहे ते सगळं लक्षात राहायचं आणि मग ते आपल्या गळ्यावर चढवायचं.
वाह! हं, हं.
असा प्रयोग मी करीत गेलो.
अच्छा, अच्छा.
जे वाजवलं ते आठवायचं सगळं साथ झाल्यावर. असं प्रत्येकाचं ज्यांच्या ज्यांच्या साथी केल्या त्या प्रत्येकाचं गाणं मी त्या हार्मोनियममार्फत उचललेलं आहे.
हं, हं.
आणि हार्मोनियम हातात असल्यामुळे साहजिक गळा पण चालायला लागला आणि आवाजाची देणगी होतीच, तो संस्कार आईच्या पोटातून येताना होताच.
हं. बरं.
त्याच्यामुळं आकलन स्वराचं किंवा गायलेल्याचं पटकन आकलन होत मला झटपट होत असे, अजूनही होतं.
हं, हं.
त्याचा वापर हार्मोनियमचा मला संवादिनीचा उत्तम तऱ्हेने उपयोग झाला. दुसरी गोष्ट तालाची, तबल्याच्या साथी केल्या. भजनाचा मोठ्या तऱ्हेने फायदा होतो.
हं.
आम्ही मूळ भजनी, मठात दर गुरुवारी दर एकादशीला भजन सेवा महाराजांच्या समोर आम्ही मी पाचव्या वर्षापासून त्या मठात बसत असे.
बरं. हं, हं.
मग आम्हाला नेऊन तिथे सोडायचे. पूर्वी असंच होतं, इथे बसायचं. मग ते भजन, भजनात एक असं असतं, तिथे भक्तिभाव महत्त्वाचा असतो, तिथे शास्त्रचर्चा नसते. तर मग आज कोण तबलजी आला नाही आहे, जा रे तबल्यावर बस, तुला येईल तशी सुरुवात कर, भजन चालू झालं पाहिजे, महाराज बघतायत.
बरं. हं.
मग आम्ही तबला तोडका मोडका त्या भजनापुरेसा जो काही दोन चार पाच तास ते भजन चालायचं. सुरुवातीला तोडका मोडका, मग ते जमायला लागलं. आकलन असल्यामुळे तो कसा ठेका वाजतो, कारण बाकी ऐकायचो ना अभंग, घरात सतत ते ऐकायला मिळायचं.
बरोबर.
जरी काही नव्हतं तरी ही मोठी संपत्ती आमच्याजवळ घरात होती.
नक्कीच.
आणि नंतर महाराजांच्या कृपेने पुन्हा आज या इथे आज आपल्यासमोर आलो, ही स्टेप आली, त्या सरस्वतीचे आणि महाराजांचे आशीर्वाद आहेत ते. त्याच्यामुळे तबला वाजवायला लागलो. मग मी तबला तो अंदाजे वाजवायचो, मग आपल्याला अंदाज नको आहे, नेमकं काय आहे.
हं. हं.
मग तबलजी मित्र, तबलजी कलाकार, मग ते जवळ केले मी, त्यांच्याजवळ जाऊन बसायचं, ते वाजवतात कसं, शंका समाधान त्यातलं पण, बोटांची हाताची अरेंजमेंट कशी, ठेका कसा वाजतो, ताल आणि ठेका, पंडित सुरेशजींनी सांगितल्याप्रमाणे ठेका वेगळा ताल वेगळा, नुसत्या मात्रा वाजवण्याने ठेका बांधणं, हे फरक समजायला लागले की ठेका म्हणजे जो तो गायकाला उद्युक्त करतो गायला, असा तो ठेका.
हं.
आणि मग तबला वाजवायला लागलो. इथेही या आता मगाशी म्हटलं आकाशवाणीमध्ये हे जेव्हा सुरू झालं त्यावेळेला दोन कीर्तनं मी तबल्याची वाजवलं, रेकॉर्डिंग आहे इथे, सहस्रबुद्धे बुवा कैलासवासी त्यांची इथे साथ केली होती मी.
हं. बरं. हं, हं. हं. अच्छा.
तसंच हार्मोनियम भजनात असंच व्हायचं, आज बाबा पेटी मास्तर आला नाही, पेटी मास्तर म्हणायचे, पेटी मास्तर आला नाही आहे, जा बस रे.
सूर तर धर पहिल्यांदा. मग एक साधारण पट्टी ठरलेली असायची भजनाची आपल्याकडे कोकणात, काळी दोन पांढरी चार, काळी पाच काळी चार.
हं.
काळी दोन असेल तर मध्यम काळी चार, पांढरी चार असेल तर मध्यम काळी पाच. पांढरी चारची भजनं आपल्या कोकणात चढ्या सुराची, नैसर्गिक आपल्याकडे चढे सूर आहेत.
हो, हो.
तर आम्ही सूर धरून बसायचो सुरुवातीला.
हं.
आणि मग तो अभंग सांगायला लागला मनुष्य की सूर धरलेल्या हाताने मधल्या बोट ह्या असा सूर धरायचा आणि मधल्या बोटाने तो ऐकायला सुराशी तो मधले सूर जुळवून बघायचे.
अच्छा.
हा अरे जुळला, हा हा एक गावला. असं ते अभंग होईपर्यंत मग सातत्याने कधीतरी एक दहा पंधरा भजनानंतर मग ते सापडायला लागलं.
हं.
मग ते सरसकट सगळं वाजायचं. म्हणून मग त्यातलं शास्त्र शोधायला गेलो की काय आहे, ह्याची आवक जावक कशी आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग हे सगळं मला आतनं यायचं की शोध आहे सापडेल.
अच्छा.
मग बाबा भूप काय आहे चाललेला काय आहे बाबा, हे सारे गपद असा शुद्ध रिषभ शुद्ध गंधार पंचम शुद्ध दैवत.
हं. हं.
मग मी ते विचारायचो हा राग कुठला, भूप आहे. मग पुढं पुढं सरकत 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 त्या भूपाच्या जवळचे कुठले, मग ते आपोआपच डोक्यामध्ये जी सरमिसळजळ होत असेल समोरच्या गाणाऱ्याची तर ती लक्षात यायची, अरे भूप सांगतायत नाही तेच का ऐकायला येतोय.
बरोबर. बरोबर. आता तुम्ही जे सगळं सांगताय त्याच्यावरून लक्षात येत आहे की नुसतं गायक गाणं येतं हे महत्त्वाचं नाही, तर त्याचे साथीदार जे आहे, तबलापेटी जे असेल ते सुद्धा येणं खूप गरजेचं आहे, तरच गाणं समृद्ध होत जातं.
नक्की ते तर ते साथीदार साथीदार या शब्दाचाच अर्थ व्यापक आहे. मग तो आपल्या संसारापासून आहे, कौटुंबिक ही साथ वर्षानुवर्ष ह्या नवरा बायको लग्न झाल्यानंतर एक संस्था स्थापन होते, ती जी साथ असते त्याच्यामुळं मग सांगावं लागत नाही एकमेकांना काही. तसंच ते असतं. साथीदार हे आधारस्तंभ आहेत. त्यांनी मनात आणलं नाही तर ती बैठक उधळू शकतात ते, आणि मनात आणलं नाही तर मध्ये गायकाची तबीयत जरी चांगली नसेल तरी ती उंचीवर सुद्धा नेऊन ठेवू शकतात.
बरोबर.
म्हणून त्या दोन्ही बाजू समजल्या पाहिजेत चांगल्या अर्थाने.
हं, हं. खरं आहे.
हे कसं आहे
एक उत्तम गायक किंवा एक उत्तम कलाकार होण्यासाठी नेमकी काय गरज असते?
सातत्य आणि तुम्हाला त्याप्रती असलेली भक्ती, भक्ती हवी.
हं.
मी गाणं आज गायक झालो, मला चार पैसे मिळायला लागले, बस तेवढाच विषय राहिला असं नाही होता का मग. आधी मुळात मी तर त्यात पैसा हा विषय धरलेला नाही, मला ते यावं. सातत्याने तो विचार मेंदूमध्ये सतत चालू पाहिजे की मी आणखी चांगलं कसं गाईन, आणखी चांगलं कसं गाईन. मग त्याच्यासाठी असलेला रियाज, रियाज हा रोज हवाच, त्याशिवाय ते होत नाही.
ही जी कला म्हणजे कोणतीही कला असेल, तर आता तुम्ही गायन क्षेत्रामध्ये आहात, तर मला सांगा की याचा तुमच्या दैनंदिन जीवनावरती नेमका काय परिणाम झाला?
दैनंदिन जीवनात मोठाच फरक पडतो. आधी मेंदू शांत राहतो, कुठल्याही तऱ्हेची गडबड होत नाही. विचार प्रक्रिया, विचार करण्याची कुवत किंवा विचारामध्ये गडबड गोंधळ होत नाही.
हं.
आणि मेडिटेशन मगाशी जे बोललो ते त्या शांततेमुळं बरेचसे निर्णय सोपे होतात.
हं. बरोबर.
हां, स्ट्रेस अतिशय कमी, म्हणजे ना म्हणजे माझा तर राहतच नाही, शांत.
स्ट्रेस कमी होतो.
एक अभंग म्हटला तरी समाधान, किंवा त्याच्या विचारात जरी चिंतनात राहिलो तरीही समाधान.
खरं आहे. हं, हं. आज आपण बघतोय की आजची तरुण पिढीसुद्धा यामध्ये येण्यासाठी उत्सुक आहे किंवा आज अनेक तरुण गायक गायिका पुढे येत आहेत, शिकतायत. पण एक असं असतं की एक प्लॅटफॉर्म मिळाला की एक थोडा वेगळा विचार किंवा वेगळी भूमिका त्यांची दिसून येते आपल्याला आजकाल. तर त्यांच्यासाठी काय संदेश द्याल तुम्ही?
हे आता हेच म्हटलं, माझंच बघा, मी माझी नोकरी दुसरी होती, माझं चरितार्थाचं साधन दुसरं आहे, मी एस टीमध्ये चालक होतो.
बरं.
परंतु परमेश्वर कृपेने मला दोन ओळखी दिल्या भगवंतानं, की एक चालक म्हणून ड्रायव्हर आणि एक गायक म्हणून.
हं.
तिकडच्या भाषा वेगळ्या, इकडच्या भाषा वेगळ्या. त्या पेशाची एक, प्रत्येक पेशाची एक टेंडन्सी असते, तशी ती वेगळी आणि ही इकडली वेगळी आपली संगीत विषयक. मुळामध्ये त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन आपला साफ असला पाहिजे की मी ही जी विद्या मिळवली, कला जी कलेची जी विद्या मिळवली, त्याच्यातनं नेमकं मला काय साधायचं आहे, श्रोत्यांचं समाधान, आत्मिक समाधान की पैसा, हे ठरवलं गेलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात आत्ताच्या भाषेत म्हणजे कन्सेप्ट क्लिअर हवा. आणि नुसतंच थोडंसं परखड मत आहे, नुसतंच सर्व्हिस चांगली मिळते, कलाकाराची उठबस चांगली होते म्हणून एक पाच पन्नास राग तयार करून ठेवायचे, पुन्हा तेच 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 तेच, आज इकडे ए झाला दुसरीकडे बी कार्यक्रम, असे ते चार्ट करून ठेवायचे. असं केल्यामुळं त्या कलेशी आपण काय म्हणतो इमानदारी, ती कन्सेप्टमुळे येते, असं एक माझं मत आहे. आपल्याला नुसतीच चांगली सर्व्हिस मिळते म्हणून ती कला, हे तितकंसं बरोबर नाही. तो कलेचा अपमान आहे, कारण मुळामध्ये कला सगळ्यांनाच भगवंत वाटीत नाही, विशिष्ट हेरूनच देतो तो.
बरोबर.
त्याच्यामुळे त्याच्याप्रती असलेला जो श्रद्धाभाव आहे तो जास्तीत जास्त बाळगावा, म्हणजे तो त्या कलेतनंही प्रतीत होतो.
हं.
तेच गाणं, तोच राग त्या श्रद्धेमुळं तुमचा वेगळा ऐकायला येतो.
बरोबर.
नुसतंच व्याकरण गायलं असं होत नाही, व्याकरणाच्या मागं जो भाव आहे की हा राग काय सांगतोय.
हं, हं, हं. खरं आहे. त्यामुळेच तर एखाद्या गायकाचं गाणं आपल्याला भावतं असं आपण सहजपणे म्हणून जातो.
हां, शंभर टक्के सगळ्यांच्याच पुढे श्रोते नसतात. काही काही गायकांना श्रोत्यांची वाण पडते, कारण नुसती शास्त्रचर्चा होते, भावनेचा लवलेश नाही. रागाला भावना आहे, फक्त ती शब्दाच्या, त्याला शब्दाची जोड आली की ती जास्त प्रतीत होते.
हं.
नुसताच त्याचा सरगम गात बसलो तर त्यातनं काही भावना निर्माण होत नाही, पण त्याच्याबद्दल तितक्या ताकदीचे जर शब्द असतील तर ती जास्त प्रतीत होते.
बरोबर.
मग ते शब्द आले की त्याचा अर्थ आला, तो अर्थ तुम्हाला इथे भिडला पाहिजे मुळामध्ये, त्याची सत्यासत्यता तुम्हाला पटली पाहिजे, त्या पदाचा अर्थ, तेव्हाच तुम्ही ते सक्षम गाऊ शकता.
अगदी खरं आहे. हं, हं. मगाशी तुम्ही म्हणालात की सातत्य हवं, तर ते रियाजामध्ये सुद्धा तसंच सातत्य असणं फार गरजेचं आहे.
निश्चितच. किंबहुना आता सगळ्यांचीच परिस्थिती अशी असते असं नाही की रियाजाला जागा आहे घरात.
हं.
पूर्वीच्या लोकांनी तर खडतर परिस्थितीमध्ये रियाज केलेले आहेत.
पण आज मुंबई पुण्याकडे गेलेत तर तुम्ही जेवायला या पण राहायला येऊ नका, अशी परिस्थिती आहे.
बरोबर आहे. हं.
तिथे रियाज रियाजापेक्षा मग तो चिंतन.
हं.
तुम्ही जे सतत तुम्ही त्या वातावरणात तुम्ही डोक्यात जर असाल, तुमच्या डोक्यात तेच वातावरण चालू असेल तर त्याचा परिणाम रियाजा इतकाच होतो.
नक्की.
कारण शेवटी सगळ्या सूचना गळ्याला मेंदूकडूनच जातात. त्याच्यामध्ये ते असल्यानंतर आज तुला गायचं आहे, आज हे गायचं आहे, त्याच्यावरती विचार चालू आहे.
हं, हं.
प्रत्यक्ष गायला बसल्यानंतर त्या सूचना येतात आणि ते काम चालू शकतं.
बरोबर, बरोबर.
चिंतन ह्याचं उत्तम उदाहरण पंडित कैलासवासी कुमारजी. पाच वर्ष गाणं बंद होतं.
हं.
पाच वर्षानंतर पहिल्यांदा वीस मिनटं गायला परमिशन त्यांना डॉक्टरनी दिलेली होती. तेव्हा बरेच वर्षांनी, पाच वर्षांनी कुमारजी गातायत म्हणून पुण्यातले लोक सगळे श्रोते जमले, त्यांचे चाहते. मग काय आता होणार आहे, पाच वर्ष गळा बंद आहे, बघूया तरी काय आहे ते. वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक होते, श्रोते होते त्याच्यात. पण कुमारजींनी सोनी भटियार रागातली एक चीज त्यांना उत्तर देण्याकरता म्हारोजी भुलो न माने, की अरे मी आहे, मला विसरू नका.
वाह!
मग तिथेच एका श्रोत्याने त्यांना प्रश्न विचारला, ते झाल्यानंतर अहो पाच वर्ष गळा बंद होता, मग हे कसं काय शक्य?
हं.
म्हणजे गळा बंद होता ना, चिंतन चालू होतं, मेंदू चालू होता.
चिंतन चालू आहे. अगदी बरोबर. आणि जे मगाशी तुम्ही सुरुवातीलाच म्हटलत की ऐकणं.
ऐकणं, ऐकण्याचा बराच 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 फरक पडतो. गुरुजी तुम्हाला एवढं एवढंच देत असतात तो बोटभर. त्या बोटभराचं आपण किती कसं करा वाढवायचं शेवटी आपल्यालाच करावं लागतं.
खरं आहे.
त्याच्यामुळे ऐकणं हा मोठाच विषय आहे. जेवढं तुम्ही ऐकाल, जितक्या जितक्या प्रकारचं ऐकाल, तुम्ही ज्या क्षेत्रात आहात, जे क्षेत्र म्युझिकमधलं तुम्ही निवडलेलं आहे त्यातला बराच व्यासंग तुम्ही ऐका बाकीच्या अन्य कलाकारांचा, त्याचा परिणाम होत असतो. त्याचे तुम्हाला रेफरन्सेस मेंदू तुमच्या प्रक्षेपणामध्ये देत असतो.
बरोबर.
बसल्यानंतर तुमच्या गायकीवर, तुमच्या प्रक्षेपणावर त्याचा बराच फरक पडतो आणि आपली आयडेंटिटी निर्माण होण्याकरता त्याचा जास्त उपयोग आहे.
हं, हं.
नुसतीच गुरुजी दिसत राहत नाहीत. गुरुजींनी दिलेल्या तत्वाचा तुम्ही किती विचार केला होता म्हणून तुम्ही दिसले पाहिजेत. गुरुतत्व हे मागं समईसारखं शांत दिसलं पाहिजे, हे यांचे शिष्य आहेत एवढं समजण्यापुरेसं.
तर आज तुम्ही इथे आलात आणि खूप छान संवाद श्रोत्यांशी साधलात, त्याबद्दल आकाशवाणीच्या परिवारातर्फे आणि सर्व श्रोत्यांतर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद, धन्यवाद.